राजीनामा देणार नव्हतो. मी सांगितलं की ही व्यवस्था जी आहे त्याच्यात नव्या पिढीची लोक आली पाहिजेत, त्यासाठी साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा.
आपण राजीनामा दिला साहेब,
साहेब घेतील ना निर्णय.
प्रश्न वही रह जाता है सर, सवाल वही रह जाता है कि आपने इस्तीफा दिया है या पेशकश की है या
राजीनामा दिलाय का? सर, राजीनामा दिलाय का? राजीनामा दिलाय, राजीनामा दिला?
मैंने इस्तीफा नहीं दिया. मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही जबाबदारी तुमको
तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं. मी <laughs> असं का करताय?
तुम्ही
मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतका वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कोणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
केवळ
त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का? त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का राजीनाम्या संदर्भात किंवा दुसऱ्या नव्या चेहऱ्यासंदर्भात?
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्षात तुम्ही सांगितलं याबाबत?
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागे कशाला तुम्ही जाताय? बघा ना. साहेब,
साहेब, कोण चेहरा आहे पण आता नवीन द्यायला?
असं आहे की मी गेले 7 वर्ष हे काम करतोय.
कोण उत्तराधिकारी साहेब तुमचा? साहेब, नवीन चेहरा कोण आहे?
साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे, त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
साहेब, तुम्ही म्हटलेले नवीन चेहरे कोण आहेत?
या पदासाठी
साहेब, तुम्ही जे म्हटला तो नवीन चेहरा कोण आहे एखादा?
असं मी 7 वर्ष ते काम करतोय, त्यामुळे साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं ठरवावं, यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
या पदासाठी सुचवायला सांगितलं तर कोणाचं नाव सुचवाल?
साहेब, नवीन चेहरा द्या म्हणतात, नवीन चेहरा कोण आहे तो?
अरे मी कुठे काय बोलतोय? या पदासाठी मी नाव कसं
कोणाचं विचारलं तर?
तुम्ही चौकशी करत राहा.
तुम्ही मागील काही दिवसांपासून नाराज असल्याच्या बातम्या होत्या.
साहेब, नवीन चेहरा द्या म्हटलं तो नवीन चेहरा कोण आहे?
तुम्ही मागील काही दिवसांपासून अज्ञातवासात आहात असं देखील सांगितलं जात होतं आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे
पक्षातला नवीन चेहरा कोण आहे साहेब तो? तरुणांना
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे.
कार्यकर्त्यांमध्ये
सर्वांना मी कुठं आहे ते माहित असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी 7 वर्ष काम करतोय.
थांबा 2 मिनिटं.
मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणार कोण? त्यामुळे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातही सांगितलं सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब घेतील.
तरुणांना संधी द्या, तरुणांना संधी द्या म्हणाला, तरुणांना संधी द्या म्हणाला.
दोन चर्चा सुरू आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र चर्चा सुरू आहे. अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
हा, भेटले, उत्तम जानकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही असं ते म्हणाले की आम्ही जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते काय म्हणतायत ते म्हणतायत.
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब राहायचा निर्णय घेता.
हा, मग पुढे काय?
असं आहे का?
साहेब,
असं आहे का? असं आहे का?
मी सगळी स्टोरी सांगितली.
या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाता?
काय मला माहित नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढे त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं. त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढे चालू राहील.
येतील असं वाटतंय? येतील.
आणि 7 वर्ष काम केलेलं आहे मी. चला,
तरुणांना संधी द्या म्हटला, नवीन चेहरा कोण आहे तरुण असा पक्षामध्ये जो ही जबाबदारी सांभाळू शकतो?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय साहेब?
पक्ष विचार करेल त्याच्यावर. ठीक आहे, ठीक आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.